खाली पण पडलेत कौंडळ. हातात दाखव. हा, ते हे आहेत ना, ते कच्चे आहेत, कच्चे आहेत. आणि ते लाल पण हातात घेऊन दाखव शुभम. हम्म, रेड आहे बाई, इथे आहेत बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ इकडे आहेत. हे बघ, वेल आहे ती वेल. हा, एकदम लाल भडक दाखव नाही बघ, खाली पण पडलेत ते कसे कौंडल. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता बघा गणपती बाप्पाची चाहूल लागते, आता येणार गणपती बाप्पा लवकरच. पण काय पण निसर्गाचं आहे ना बघा, गणपती बाप्पा येणार तसं तुम्हाला माहिती आहे का, जुन्या काळी कसं माहिती आहे, कौंडल म्हणून म्हणजे आपण त्याला फळ नाही म्हणणार, वेगळंच ते खायचं फळ नसतं, तर ते असं ना असं लाल भडक असं छान दिसतं. आणि मग त्याने असं मंडप देवाचं म्हणजे मकर सुशोभित करण्यासाठी ते कौंडल असे लावले जातात. आईला विचारलं मेला काय म्हणतात, कारण मी लहानपणी पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की याच वेळी दुर्वा पण उगवलेला असतो. आणि दुसरं एक सांगायचं तुम्हाला म्हणजे माहिती आहे का की टाकळ्याची भाजी आहे ना, कसं असायचं की गणपती आले की टाकळ्याची भाजी खात नाहीत, कारण ती जून होते. आणि यावर्षी काय झालंय माहितीये की गणपती लवकर आहेत, सत्तावीस ऑगस्टला आहेत, तर टाकळ्याची भाजी पण नेमकं काय झालंय, मे महिन्यातच टाकळ्याची भाजी उगवली, त्यामुळे आता ती बघा सत्तावीस ऑगस्ट पर्यंत ती पण जून होणार. तर असा निसर्गाचा कसा चमत्कार आहे ना. तर मी आहे ना तुम्हाला प्रत्यक्ष आता दाखवते. आणि हा म्हणजे जुन्या काळी कसं असायचं, असं वेगवेगळी फळं आणि फुलं, सड्यावर पण काही फुलं मिळतात, ती फुलं पण असं आता मी फुलं ती बघायला मला जायला नाही मिळालं, पण मी तुम्हाला ते कौंडल फळ काय असतं ना ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आमच्या इथे घराच्या बाजूलाच असं मस्त इतकं छान वाटतं ना ते लाईटच्या बल्ब सारखं. चला मी दाखवते तुम्हाला. हा, तर हे मी त्या दिवशी मी बघितलं, किती छान वाटतं बघायला.
पडतात.
हे बघा, पूर्ण झाड ना बहरलंय त्यांनी. हा, खाली पण पडलेत कौंडळ. हातात दाखव. हा, ते हे आहेत ना, ते कच्चे आहेत, कच्चे आहेत. आणि ते लाल पण हातात घेऊन दाखव शुभम. हम्म, रेड आहे बाई, इथे आहेत बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ इकडे आहेत.
हे बघ, वेल आहे ती वेल. हा, एकदम लाल भडक दाखव नाही बघ, खाली पण पडलेत ते कसे कौंडल. हा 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 हा, हातात घेऊन दाखव, हातात घेऊन दाखव ना ते. मस्त असं वाटतं की लाईटचे बल्बच आहेत. वाव, किती सुंदर वाटतात ना बघायला, छान वाटतं ना एकदम. आणि पूर्ण झाड बहरलंय, पाहू शकता तुम्ही सगळीकडे. ते कौंडल म्हणतात त्याला.
हे बघा जायंट, हे बघा कालच्या व्हिडिओ मधलं.
हा, ते जायंट अळू आहे, पण त्या मानाने पण लहानच आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडे टाकळा. आता हा टाकळा सत्तावीस ऑग आज आहे तारीख सव्वीस जुलै आणि सत्तावीस ऑगस्ट पर्यंत हा टाकळा जून होईल. म्हणजे असं म्हणतात की गणपती आले ना की टाकळा खात नाही. आणि हे बघा, हा नॅचरल लॅम्प. अशा सगळ्या गोष्टींनी पूर्वीच्या काळी आहे ना मकर सजवला जायचा. मस्त ना. कुठे घेऊन चाललास? आणि आता मात्र थर्माकोलने वगैरे असं मकर हे करतात. हे फळच आहे एक प्रकारचं.
हा, फळ आहे.
हा हा, खायचं नसतं. अगदी वरपर्यंतच आहेत कौंडल. बघ मस्त. कुठे घेऊन चाललास ते? काय करतोय, काय करतोयस? हा, बॉडी बिल्डर. हे बघ आता दुर्वा वगैरे पण तयार होतोय बघ, है ना, रस्त्याच्या कडेला. ही बघ, ही अशा प्रकारची वगैरे जी फुलं आहेत ना, आणि सड्यावर मिळतात पिवळ्या रंगाची, तर त्या फुलांनी सुशोभित करायचे. चला आईला दाखवूया. समीर आहे, शुभम आहे ना, ते कौंडळ पूर्ण घेऊन आलंय.
आई, इकडे बघ जरा.
आई हे बघ,
जरा ह्याच्याबद्दल जरा मा- माहिती सांग ह्याच्याबद्दल काय माहिती पाहिजे.
माहितीये तुला हे काय ते? हे बघ, हे बघ कौंडल काय म्हणतात त्याला?
हे कौंडे कवंडे गणपतीला वाय- आलेत ना, मग ते मंडपीला बांधतात.
हा, मकरला ना. आणि काय काय फुलं पण अशी असतात, त्यांना सुशोभित करायची आता ती सड्यावर भेटतात ना.
आलं ह्याच्यातला असा रस निघतोय बघ.
हा हा, ए ते आता पिकलं ते टोमॅटो सारखं. हा, ते टोमॅटो सारखं पिकलं, पण हे कडक कडक असतात ना. आता हे बघ कसं कडक आहे, ते छान वाटतं असं मस्त.
तर काय ना निसर्गाचा चमत्कार. तर पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे की असे दागिने वगैरे पण नव्हते, ज्वेलरी नव्हते, तर त्या काळामध्ये सुद्धा जुनी लोक असे फुलांपासून असे दागिने बनवायचे, वेली वगैरे किंवा गजरे वगैरे पण घालतो ना आपण. तर जुन्या काळी असा फारसा शोध नव्हता आणि तेव्हा असं काय थर्माकोल वगैरे नव्हतं. तर असंच जे जंगलात मिळणाऱ्या काही वस्तू, आता फॉर एक्झाम्पल हे कोंडल मी म्हटलं आणि अशी फुलं वगैरे, तर त्यांनी असं पूर्ण मखर सुशोभित केला जाईल किंवा काही प्रकारच्या वनस्पती त्या अशा लावतात. तोरण वगैरे सुद्धा पानांचं वगैरे केलं जाईल जुन्या काळी. आणि आता कसं आपण रेडीमेड तोरणं मिळतात ते आपण बनवतो ना लोकरचं वगैरे, तर त्या काळाला असं पानं ही आपली आंब्याची पानं आहेत त्यांचं असं बांधून बांधून त्याचं तोरण किंवा आंब्याची पानं आणि गोंडे, गोंड्याची फुलं, म्हणजे गोंड्याच्या फुलांनी असं पूर्ण फुलांनी आणि फळांनी असं सजवलं जायचं पूर्वी मखर. पण आता मात्र शोध निघा शोध लागलेत आणि त्याच्यामुळे आता आपण वस्तू कृत्रिमरित्या तयार करून असं माळा वगैरे आपण बनवतो. आणि बाप्पाच्या पण गळ्यामध्ये आहे ना पूर्वी असा कसं असं आता पण असं रेडीमेड म्हणजे असं कृत्रिम असं दुर्वा दुर्वा दुर्व्याची अशी दुर्व्याची माळ पण घालता घालतात किंवा फुलांची माळ पण म्हणजे ओरिजिनल पण घालतात आणि आता कशी कृत्रिम फुलांच्या माळा पण मिळतात.
माळ.
तर असं आहे. तर आता गणपती बाप्पा जवळ येत आहेत, तर तुमची पण तयारी चालू असेल की नाही, तर मला पण सांगा कोणाकोणाच्या घरी घरी गणपती येते, तुमच्या घरी गणपती येतच असणार, तर तुम्ही सुद्धा तुमच्या काही लहानपणीच्या वगैरे आठवणी आहेत ना, तर मला नक्की सांगा त्या आठवणी तुमच्या, की तुमच्या घरी काय करायचे तुमच्या लहानपणी, म्हणजे म्हणजे गण गणपती बाप्पाची सजावट मग कसं वगैरे करायचे मला नक्की सांगा. आणि एक गोष्ट सांगायची आहे बघा, माझे खूप सारे लोक व्ह्युअर्स आहेत, पण काही व्ह्युअर्स काय करतात की माझे व्हिडिओज पाहतात आणि ते सबस्क्राईब करायचं मात्र विसरून जातात. तर असं करू नका, माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.